लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एक ऑक्टोबरच्या जबरदस्त भागामध्ये आत्तापर्यंत सरोजची कारस्थानं सगळी उधळली जाणार आहेत. कलाला त्रास देण्यासाठी सरोजने रचलेलं कांड आणि या सगळ्यामध्ये आता मात्र खरे कुटुंबाला उद्ध्वस्त करण्यासाठी सरोज रोहिणीचं कारस्थान इकडे अद्वैतच्या समोर येणार आहे आणि अद्वैत खरे कुटुंब आणि कला यांच्या बाजूने ठाम उभा राहत पहिल्यांदा सरोजच्या विरोधात जाणार आहे. सरोजने असं काय केलंय आणि ते अद्वैतला कसं समजलंय हे या व्हिडिओमध्ये पाहूया. एक ऑक्टोबरच्या भागामध्ये कला सांगत असते, जे तुला वाटतंय ना ते सेम टू सेम मला वाटतंय, त्यात काही वेगळं मला वाटत नाहीये. जर आपली भेट झाली नसती ना तर या सगळ्यामध्ये मी सुद्धा अडकले नसते. यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, मग तुला मूर्ती बनवण्याची काय गरज होती? यावरती कला सांगते, त्यावेळेला जर मी मूर्ती बनवली नसती तर चांदेकरांच्या अब्रूचे धिंडवडे निघाले असते आणि या कारणासाठी मी मूर्ती बनवली. तू माझे आभार मानायच्या ऐवजी या सगळ्यामध्ये मलाच दोष देतो आहेस का? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, ढीगभर मूर्तिकार कोल्हापुरामध्ये पडलेत, त्यातले कोणतेही मूर्तिकार आम्ही आणले असते आणि आम्ही या सगळ्यामध्ये सगळं करून घेतलं असतं. तुला हे सगळं करण्याची बिलकुल गरज नव्हती. आणि त्यावरती कला म्हणते, हो ना, मग त्याच वेळेला आणायचे होते मूर्तिकार, का माझी मदत घ्यायची गरज पडली? यावरती अद्वैत म्हणतो, तेच तर मी मूर्ख ठरलो ना, त्याच वेळेला जर का तुझी मदत घेतली नसती ना तर आज मी सुखाने सुखाने झोपलो असतो एकटा बेडरूममध्ये, आणि ते मूर्तिकार दुसरे कोणते तरी असते ना ते काही माझ्या बेडरूममध्ये हे असे त्रास देत मला झोपायला आडकाठी करायला नसते आले. यावरती कला म्हणते, बरोबर, मला पण असंच वाटतं की तू ना इतका हे आहेस ना की या सगळ्यामध्ये तुला बघितलं तरी संताप संताप होतो माझा. मला पण असं वाटतंय की तू दुसरा कोणता तरी मूर्तिकार आणला असतास तरच बरं झालं असतं, या सगळ्यातून आपल्या दोघांची सुटका झाली असती. असं म्हणत दोघं जण उगाचच काहीही कारणावरून भांडत बसतात आणि आता कला मात्र काही थांबायला तयार नसते. दोघं भांड भांड भांडतात आणि नेहमीच्या मुद्द्यावरती तू आगाऊ अति आगाऊ हे बोलत झोपी जातात. दोघांची भांडणं केल्याशिवाय दिवसच सरत नसतो. इकडे जिकडे दोघांची भांडणं चालू असतात तिकडे रोहिणीचं कारस्थान चालू असतं. रोहिणी आता इकडे नैनाचे कान भरत असते आणि ती नैनाला सांगत असते, अगं तुला कळतंय का, या घरामध्ये तुझं वजन वाढण्याची खूप आवश्यकता आहे. या घरामध्ये तू तुझं एक स्थान निर्माण करायला पाहिजेस, पण जर तुला तुझं वजन वाढवता येत नसेल तर तिचं वजन तरी कमी कर. कलाचं वजन कमी केलं, सगळ्यांच्या नजरेमध्ये कलाला खाली पाडलंस तर मात्र या सगळ्यामध्ये तू हिरोईन ठरशील, बघ तरी तुला काय करता येते का, निदान तिचं वजन कमी तरी कर, तुझं वजन वाढवणं तुला या जन्मात काही शक्य नाहीये असं म्हणत रोहिणी नैनाला बरोबर आपल्या बाजूने वळवत असते. त्यावरती नैना म्हणते तिचं वजन कमी करायचं म्हणजे काय करायचं? यावरती रोहिणी म्हणते बघ ऑलरेडी सरोज वहिनी तिच्या विरुद्धच आहे, काहीही झालं तरी सरोज वहिनी तिला आपलंसं करायला तयारच नाहीये, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये सरोज वहिनीचा वापर कर, तिचं काय कर आणि या सगळ्यामध्ये कलाला खाली पाड. आणि सगळ्यात महत्त्वाची संधी तुला आत्ता आहे, कारण आत्ता नवरात्रीची मूर्ती बनवण्यासाठी कलाला आबांनी इतका मोठा मान दिलाय. जर या उत्सवामध्ये काही प्रॉब्लेम आला, या उत्सवामध्ये काही आडकाठी आली, काही अपशकून घडला तर मात्र सगळे दोष कुणाला देतील? सगळे दोष देतील तो म्हणजे कलाला. या सगळ्यामध्ये कला आता कला कशी चुकीची आहे हे जर सगळ्यांना समजलं तर आणि तरच तुझं वजन वाढू शकतं. त्यामुळे या सगळ्यामध्ये तुला आता काहीही झालं तरी कलाला कमीपणा देण्यासाठी काहीतरी उद्योग करायलाच पाहिजेत आणि याच्यावरती तू ठामपणे विचार कर. यावरती नैना सांगते ठीक आहे, या सगळ्यामध्ये मी हे करायला तयार आहे, पण तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहात ना? रोहिणी म्हणते तुला कसलीही काहीही गरज लागली तरीसुद्धा मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे असं म्हणत रोहिणी आता बाहेरून पाठिंबा द्यायला कधीही तयार असते. फक्त सपोर्ट करताना रोहिणी आता या सगळ्यामध्ये आता या सगळ्यामध्ये तिला उघड उघड पाठिंबा मात्र आता देत नसते, जेणेकरून सगळ्यांच्या नजरेमध्ये ती कुठेही यायला नको आणि स्वतःचं नाव कुठेही न येता बरोबर नैनाला कशी पिन मारायची हे सगळं रोहिणीला अचूक कळलेलं असतं आणि रोहिणी त्याच मार्गाने जात असते. नैना आणि रोहिणीचा प्लॅन ठरतो कलाला कमीपणा देण्यासाठी. इकडे दुसऱ्या दिवशी आबा आणि अद्वैत दोघं जण हॉलमध्ये बसलेले असतात. तोपर्यंत कला येते आणि चल अद्वैत आपल्याला जायचं आहे ना. यावरती अद्वैत म्हणतो कुठे? यावरती कला म्हणते अरे ते सगळं मूर्तिकार मूर्ती बनवायचं सामान वगैरे येणार आहे, तू मला मदत करणार आहेस ना. यावरती अद्वैत म्हणतो काय बोलतेस तू, मी कधी असं म्हटलं? यावरती कला म्हणते बघ तू असं विसरतोस, खरं सांगायचं तर तुझ्यासारखा उत्तम मदतगार मला कुठेही मिळणार नाही. मी बघितलं ना माझी गणपतीची दोनशे मूर्तींची ऑर्डर बनवायची होती त्यावेळेला तू किती काम केलंस ते. अरे रॉकेट अजून सुद्धा तुझी आठवण काढतो. रॉकेट बोलत असतो की खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये अद्वैत दादा आहेत ना, अद्वैत दाजी हे इतकं चांगलं काम करतात ना, तुला बोलला होता तो माहितीये का? अद्वैत म्हणतो मला नाही आठवत. यावरती कला म्हणते असा आहेस तू, स्वतःचं कौतुक कधीच आठवून घेत नाहीस. आणि आबा बघा काल मला म्हटला की काहीही मदत लागली तरी मी करणार, कारण आपल्या घरची मूर्ती आहे ना, आणि आत्ता असं करतोय. अद्वैत म्हणतो नाही नाही मी मदत तर करणार आहे ना. आता जिथे आबांची गोष्ट येते तिथे अद्वैतची बोलती बंद कलाने करून टाकलेली असते.
त्यामुळे एक अद्वैतात मूर्तीची मदत म्हणजे मूर्ती बनवण्यासाठी मदत करण्यासाठी कलाला तयार होतो आणि विचार करतो ही अति आगाऊ आहे ना, हिला आपली गोष्ट कशी मनवून घ्यायची याबद्दल सगळं माहिती आहे. म्हणजे जर एखादी गोष्ट हिला हवेच असेल तर ती गोष्ट ती करून घेणार म्हणजे घेणारच, असं म्हणत अद्वैत आता स्वतःवरती चिडचिड करत काहीही आपल्याकडे उपाय नाहीये हिची मदत करण्याशिवाय असं म्हणत बाहेर जातो. आबा विचार करतात चला कशा निमित्ताने का होईना या दोघांचं गाडं आता मार्गाला लागलेलं आहे. मग बाहेर आता मूर्ती बनवण्यासाठी लागलेलं सगळं सामान घेऊन आता माणसं आलेली असतात आणि आता कलर, काही लागणारं बाकीचं सामान हे सगळं पाहून घेत असताना कला आणि अद्वैत दोघं जण तिकडे येतात. अद्वैत म्हणतो तुला यातलं जास्त समजतं ना, तुला यातली जास्त अक्कल आहे तर तूच बघून घे. यावरती कला म्हणते असं कसं, तुला पण खूप समजतं, तू मला किती मदत केलीस, तुला सुद्धा या सगळ्यामधलं बरंच काही समजतं, त्यामुळे मला असं वाटतंय तू सुद्धा या सगळ्यामध्ये सगळं बघून घे. दोघं जण एकमेकांसोबत भांडत असतात, एकमेकांची मदत करत असतात. त्यावेळेला मग मात्र आबा विचार करतात या दोघांचं काहीही झालं तरी एकमेकांवाचून पान हलत नाही. गेल्या वर्षी देवी आईच्या उत्सवामध्ये दोघांची ओळख झाली आणि या वर्षी देवी आईच्या उत्सवामध्ये दोघं जण एकमेकांचे नवरा बायको आहेत. अशीच यांची प्रगती होऊ दे, असंच यांची आता मात्र दोघांच्या प्रती एकमेकांचं प्रेम वाढू दे आणि हा संसार यांचा असाच फुलू दे असं म्हणत आबा दोघांकडे पाहत असतात आणि देवी आईकडे या दोघांच्या संसारासाठी प्रार्थना करत असतात. नंतर आता अद्वैत बाकी सगळं बघून आतमध्ये येतो. तोपर्यंत कला आता इकडे नारळ फोडत असते. तिला घराच्या काही कामासाठी नारळ हवा असतो म्हणून नारळ फोडत असताना अद्वैत मात्र सोफ्यावरती मस्तपैकी बसलेला असतो आणि नारळ फोडताना कलाला होणारा त्रास पाहून तो हसत असतो. कला विचार करते अच्छा आता हा मला हसतोय का, आता यालाच नारळ फोडून घेते असं म्हणत कला आता अद्वैतच्या समोर येते आणि त्याच्यासमोर नारळ धरते. अद्वैत म्हणतो काय हे काय, मला काय श्रीफळ देतेस का? यावरती कला म्हणते श्रीफळ कशाला, अरे घरामध्ये वापरतात तो नारळ. चांदेकर तुला किती वेळा एक गोष्ट समजावून सांगायची, घरामध्ये वापरतात तो नारळ आणि मान म्हणून दिला जातो ना त्याला श्रीफळ म्हणतात. तुला काही श्रीफळ देत नाहीये, तुला फक्त नारळ देत आहे, हा नारळ फोडून दे, घरामध्ये कामासाठी हवे. यावरती अद्वैत म्हणतो असं कसं, अगं तू तरी इतकी इंडिपेंडंट आहेस, तुला या सगळ्यामध्ये स्वतःचा नारळ स्वतः फोडता येतच नाही का? अगं हा नारळ तूच फोडला पाहिजेस, इंडिपेंडंट वुमन आहेस ना तू, स्वावलंबी, तुला जे काही करायचं ते स्वतःच करतेस ना. यावरती मग मात्र कला म्हणते ठीक आहे मी तर इंडिपेंडंट आहे रे, पण तुला या सगळ्यामध्ये जर मला नारळ फोडून द्यायचा नसेल तर तसं सांग, मी तुला पुन्हा बोलायला पण येणार नाहीये की नारळ फोड म्हणून. असं म्हणत मात्र आता इकडे अद्वैत कलाची भांडणं चालू असताना अचानक अद्वैतचा सूर पलटतो आणि अद्वैत म्हणतो अगं तुला नारळच फोडून हवाय ना, हे काय तुला काय फक्त नारळ फोडून नाही देणार मी, तुला जी किचनमध्ये काही मदत लागेल ना ती सगळी मदत करायला मी तयार आहे, नारळ फोडून काय, मी तुला खोवून पण देईल. आता कलाला कळत नाही की आत्तापर्यंत साधा नारळ फोडायला नकार देणारा अद्वैत चक्क नारळ खोवायच्या गोष्टी करायला लागला. नक्की याच्या मनात तरी काय आहे? म्हणून आता इकडे तो कला इकडे तिकडे पाहायला लागते आणि पाहते तर काय, तिला आता मागे आबा दिसतात. आबा दिसल्यावरती मग मात्र आता इकडे कलाच्या गोष्ट लक्षात येते की हे सगळं आबांच्या समोर ड्रामासाठी चाललेलं आहे. त्यामुळे ती आता इकडे अद्वैत म्हणतो दे दे अगं नारळ दे. आबा तिकडे येऊन बसतात आणि आता अद्वैत म्हणतो कसं जमेल तुला नारळ फोडायला, अगं घरामध्ये इतकी सगळी कामं करत असतेस आणि त्याच्यामुळे तुझे हात दुखतील, हाताला काही होईल, हा नारळ फोडताना हाताला काही झालं तर आपल्या घरची सुंदर मूर्ती कोण बनवणार आहे? त्यामुळे या सगळ्यामध्ये तुला मूर्ती बनवण्यासाठी हात तुझे व्यवस्थित ठेवले पाहिजेत आणि हे तुझे हात व्यवस्थित राहण्यासाठी मी तुला मदत करणार आहे. काहीही झालं तरी नारळ मी फोडणार, मीच खोवून देणार असं म्हणत आता अद्वैत इकडे कलाची सगळी कामं करायला तयार होतो. नुसता नारळ फोडायलाच नाही, खोवून पण देऊन तिला जे काही किचनमध्ये मदत लागेल ती मदत करायला तो तयार होतो आबांच्या समोर. आबा म्हणतात ही तर गोष्ट चांगली आहे, जा जा सुनबाईला जी काही मदत करायची ती किचनमध्ये मदत कर. यावरती अद्वैत म्हणतो हो आबा, अहो हिचे हात व्यवस्थित असले पाहिजेत ना, या कारणासाठी मी काही करायला तयार आहे. आफ्टर ऑल ही आपल्या घरची आता छानपैकी मूर्ती बनवणार आहे ना, असं म्हणत खोटं खोटं नाटक करत आता इकडे अद्वैत कलाला किती आपण मदत करतो अशी आता आविर्भाव आणत असतो. तोपर्यंत इकडे आता आबा तिकडे येऊन बसतात आणि अद्वैत किचनमध्ये कलाची मदत करण्यासाठी जातो. हे सगळं वरून आता सरोज पण पाहत असते, रोहिणी पण पाहत असते आणि नैना पण पाहत असते. सरोज हे सगळं बघते, हे रोहिणी बघते आणि म्हणते बघितलंस म्हणजे आत्ता तर सरोज वहिनींनी मौनव्रतच धारण केलेलं आहे, मला तर काही कळत नाही. एरवी नुसती तडतड उडणारी सरोज या वेळेला मात्र आता हिला काही बोलायला तयारच नाहीये. बघ आता अद्वैत कसा हिच्या पुढे मागे करतोय, तरी सरोज वहिनी गप्प बसले. सरोज वहिनींनी आपली सगळी अस्त्रशस्त्र टाकूनच दिलेत असंच मला वाटतंय, नाहीतर पूर्वीची सरोज वहिनी असती तर तडकी फडकी तिकडे येऊन फाड फाड कलाला बोलून गेली असती. पण आत्ता आत्ता तर सरोज वहिनीचं काहीच कळत नाहीये. नाही नाही, सरोज वहिनीची ही विझलेली आग आपल्याला आपल्याला जागृत करायलाच पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजेत असं म्हणत इकडे आता इकडे आता रोहिणी आणि नैना यांचं काहीतरी प्लॅनिंग चालू असतं आणि त्यावेळेला आता मात्र रोहिणी सांगते हे बघ एक काम कर, तू या सगळ्यामध्ये मी जे तुला सांगेन ना ते कर. तोपर्यंत अद्वैत कलाला मदत करायला किचनमध्ये येतो, तिला नारळ फोडून देतो, खोवून द्यायला बघतो, दुसरं काही अजून मदत हवे का हे सगळं करत असतो. आणि हे सगळं निमूटपणे पाहत असते ती म्हणजे सरोज. आणि सरोजला निमूटपणे पाहताना बघून नैनाला खूपच आता राग येत असतो आणि रोहिणीला पण राग येत असतो. अद्वैत म्हणतो आबा बघितलं ना, तिला ना कितीही म्हटलं मला सांगत जा तरी सांगतच नाही, सगळी कामं तिलाच करायची असतात. यावरती आबा म्हणतात नाही नाही, तुझं बायकोकडे चांगलं लक्ष आहे, तिला जे काही हवे मदत ना ती सगळी मदत करायला तू तयार असतोस, मला खरंच तुझा खूप अभिमान वाटतो. असं म्हणत आबा पण खोटं खोटं अद्वैतचं कौतुक करतात. इकडे सगळं गुडी गुडी चाललेलं असतं आणि त्याच वेळेला मात्र आता रोहिणी म्हणते हे बघ नैना, आता मी तुला जे काही सांगते ना तेच तुला करायला पाहिजे. यावरती नैना म्हणते आता मी काय करायचंय? त्यावरती रोहिणी म्हणते जर का आपल्याला सरोज नावाचे ठिणगीला पेटवत ठेवायचं असेल तर कलाच्या तोंडून सत्य वदवून घ्यायलाच पाहिजे. यावरती नैना म्हणते म्हणजे काय, मला यातलं काही कळत नाही, तुम्ही काय म्हणताय ते. यावरती रोहिणी म्हणते हे बघ, तुझं डोकं चालवू नको, फक्त मी जेवढं सांगते तेवढं कर. तुझा मोबाईल घे आणि त्या मोबाईलमध्ये कला जे काही बोलते ते रेकॉर्ड कर. मी तुला काही प्रश्न देते, तू किचनमध्ये जा, कलाला ते प्रश्न विचार. कलाला प्रश्न विचारून झाल्यावरती ती जे उत्तर देतील ना ते सगळं सगळं रेकॉर्ड झालं पाहिजे आणि मग ते रेकॉर्डिंग जसंच्या तसं तू माझ्यासमोर आणून देशील मला. यावरती नैना म्हणते रेकॉर्डिंग आणि हे का आपण करणार, म्हणजे हे प्रश्न विचारून काय होणार आहे? यावरती रोहिणी म्हणते तुला सांगितले तेवढं काम कर, मग प्रश्न विचारून झाल्यावरती प्लॅन काय आहे तो मी तुला नक्की सांगेन असं म्हण. रोहिणी आता इकडे या सगळ्यामध्ये नैनाला आपलं म्हणणं पटवून देते. नैना म्हणते ठीक आहे, तुम्ही जे काही बोलताय ना ते मी करते असं म्हणत आता इकडे नैना जाते आणि नैना निघून गेल्यावरती रोहिणी विचार करते बघ आता कला तुला कशी मी अडकवते. मग नैना येते आणि म्हणते कला अगं दिवस रात्र या सगळ्यामध्ये तू इतकी कामं करत असतेस, खरंच मला तुझं खूप खूप कौतुकच वाटतं. कला म्हणते काय झालं नैनाताई? नैना म्हणते बघ ना, म्हणजे या घरच्यांच्या साठी तुला जे शक्य आहे ते सगळं सगळं तू अगदी नेटाने करत असतेस, पण या घरातल्यांना तुझं काही कौतुकच नाहीये. यावरती कला म्हणते नाही ग, तसं काही नाहीये. यावरती नैना म्हणते नाही कसं, या घरातल्या प्रत्येकाची आवड निवड जपत असतेस, प्रत्येकाला काय हवं नको ते पाहत असतेस, पण सरोज मॅडम सरोज मॅडम कधीच तुला आपलंसं असं म्हणतच नाहीत. या सगळ्यामध्ये सरोज मॅडम नेहमी तुला टोमणे मारतात, नेहमी तुला असं काहीतरी वाईट साईड बोलत असतात, मला ना खूप वाईट वाटतं. जेवढं तू सगळं करतेस ना त्या रिटर्नमध्ये तुला काही मिळत नाही. यावरती कला म्हणते कसं आहे ना, सरोज मॅडमचं पण काही चुकीचं नाही आहे, त्यासुद्धा अगदी बरोबरच आहेत. म्हणजे या सगळ्यामध्ये सरोज मॅडमचा राग होणं साहजिक आहे. हां, आणि त्यांचा स्वभाव आहे फटकळ, त्यांना काही बोलायचं तर ते विचार करत नाहीत की पुढच्या माणसाला काय वाटेल किंवा त्याला काय हे होईल, हा विचार न करता तोंडाला येईल ते त्या बोलतात. पण तरीसुद्धा मी त्यांच्यासमोर जरा जपूनच बोलते, कारण या सगळ्यामधून मला वाद वाढवायचे नसतात आणि म्हणून मी जरा जपूनच असते.
असं म्हणत आता इकडे कला सांगते, कसं आहे प्रत्येक आईला आपल्या मुलाला व्यवस्थित लाईफस्टाईल मिळावी असं वाटत असतं आणि त्यातच अद्वैतसोबत धोका झालाय असं त्यांना मनापासून वाटतं आणि म्हणून त्या माझ्याशी असं वागतात. पण म्हणून मी त्यांना प्रत्युत्तर करणं टाळते, कारण प्रत्युत्तर करून उगाचच या सगळ्यामध्ये वादविवाद वाढत जातील आणि काहीही झालं ना तरीसुद्धा मला वादविवाद अजिबात करायचे नाही आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये मला ना हळूहळू वाटतंय की सरोज मॅडमचं मत माझ्याबद्दलचं बदलेल आणि त्या कधीतरी माझा स्वीकार करतीलच, असं म्हणत इकडे आता कला जे मनामध्ये आहे ते बोलत असते, ती काहीही निगेटिव्ह बोलत नसते किंवा काहीही चुकीचं सुद्धा बोलत नसते. आणि इकडे आता मात्र नैनाला जे निगेटिव्ह तिचं बोलणं हवं असतं ते काही मिळत नसतं, म्हणून तिने आता जे रोहिणीने प्रश्न विचारलेत तेवढे प्रश्न विचारते, तेवढ्या प्रश्नांची उत्तरं कलाकडून काढून घेत असते. पण या कलाकडून उत्तरं काढून घेताना कोणतंही निगेटिव्ह उत्तर न मिळाल्यामुळे ती आता विचार करते काय करू या सगळ्यामध्ये कलाला अजून काय प्रश्न विचारू, कारण कला सांगत असते काहीही झालं ना तरी ताई त्या त्यांच्या जागी बरोबर आहेत, कारण त्यांना असं वाटते की त्यांच्या मुलाची जर फसवणूक झाली तर ती झालेच आहे ना, त्यांना सुद्धा या सगळ्यामधून वरती यायला किंवा सावरायला जरा वेळ लागेल, त्यामुळे मी त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचं भांडण करत नाहीये, कारण घरातली शांतता मला भंग करायची नाहीये, असं म्हणत कला जे काही बोलते ते आता मात्र इकडे नैना रेकॉर्डिंग करते. नैना रेकॉर्डिंग करते आणि आता ती ते रेकॉर्डिंग रोहिणीला नेऊन देते. रोहिणीला रेकॉर्डिंग तर नेऊन देते, पण त्या रेकॉर्डिंगमध्ये कला असं काही बोललेलीच नसते की ज्याच्यामुळे रोहिणीला काही मुद्दा मिळावा, सरोजला काही दाखवायला किंवा सरोजबद्दल काही वाईट बोलायला किंवा सरोजला कान भरायला. मग मात्र रोहिणी युक्ती करते नैनाच्या मदतीने. आता इकडे रोहिणी तो पूर्ण जी क्लिप असते, ज्या क्लिपमध्ये कलाने काही उत्तरं दिलेली असतात ती सगळी आता एडिट करते. एडिट करून त्याच्यामध्ये तिला जे हवे की सरोज वहिनी तापट आहेत किंवा सरोज मॅम तापट आहेत, फटकळ आहेत, त्या पटकन काहीतरी बोलतात, त्यांना राग येतो म्हणून मी त्यांच्या नादी लागत नाही किंवा म्हणून मी त्यांना हे करत नाही, असे जे मोजकेच मोजकेच वर्ड आहेत ज्याच्या आधी कला पॉझिटिव्ह बोलले आणि त्यानंतर हे वाक्य वापरले, असे सगळे वर्ड किंवा अशी सगळी वाक्य एडिट करून जेवढं सरोजला ऐकायला पाहिजे तेवढंच नको ते सरोजला ऐकवण्यासाठी रोहिणीने बरोबर एडिट करून ते सरोजकडे आणलेलं असतं. सरोजला ती म्हणते, हे बघ सरोज वहिनी, तुझी तुझी जी सून आहे ना तुझ्याबद्दल काय विचार करते ते, म्हणजे आता तू गप्प राहतेस ना या सगळ्यामुळे तिचं किती फावतंय ते बघ, असं म्हणत जे नको ऐकायला तेच रेकॉर्डिंग कडी कट करून, म्हणजे जवळजवळ करा चार ते पाच मिनटं बोललेली असते, पण त्यातलं एक मिनिट पंधरा सेकंदाचं रेकॉर्डिंग जे सरोजने ऐकल्यावरती तिला राग येईल ते रेकॉर्डिंग सरोजच्या समोर आणून आता रोहिणी ठेवते आणि म्हणते, बघ वहिनी, म्हणजे या सगळ्यामध्ये तुझी सून किती पोहोचलेली आहे ती, तुझी सून तुझ्याबद्दल काय विचार करते तुला कळतंय ना, आता तुला गप्प बसून चालणार नाही. या सगळ्यामध्ये तिला धडा शिकवायलाच पाहिजे आणि यासाठी यासाठी तुझी अस्त्र वापर, तुझ्या पॉवरचा वापर कर, तुझ्या पॉवरचा वापर करून तिला धडा शिकव, तोपर्यंत तिची अक्कल ठिकाणावरती येणार नाही. असं म्हणत रोहिणीने आता सरोजच्या मनामध्ये बरोबर पॉवर वापर हे सांगितल्यावरती पॉवर वापरायला सरोजने अगदी सुरुवातच केलेली असते. सरोजला समजतं की खऱ्यांचं घर हे आता कर्जामध्ये डुबलंय आणि त्यासाठी या खऱ्यांना रस्त्यावरती आणणं गरजेचं आहे. म्हणून आता सरोज काही माणसं पाठवते आणि आता तुमच्या घराचे हप्ते नाहीत, चला घर खाली करा असं म्हणत घरामध्ये तोडफोड करायला माणसांना पाठवते. मग त्यातला एक माणूस सगळी तोडफोड करतो, तिचं काम व्यवस्थित करतो आणि डायरेक्ट फोन करतो तो म्हणजे सरोजला. सरोजला कॉल केल्यावरती आता इकडे सरोजला तो सांगतो, मॅडम मॅडम तुम्ही काळजी करू नका, तुमचं काम फत्ते झालेलं आहे. इकडे कलाला ही बातमी कळाल्यावरती इकडे आता बातमी समजते ती अद्वैतला. अद्वैतला बातमी समजल्यावरती अद्वैत ताबडतोब आता मात्र त्याचे सोर्स कामाला लावतो आणि खऱ्यांनी ज्याच्याकडून कर्ज घेतले त्यांनी ही माणसं पाठवलेत का असा तो विचारतो. आता मात्र अद्वैतने चौकशी केल्यावरती त्याच्यासमोर एक प्रकार येतो की ही माणसं ज्याच्याकडून कर्ज घेतले त्याने पाठवलेलीच नाहीयेत. आणि तो आता इकडे दिनकरला सांगतो, तुम्ही दोन महिन्याचे हप्ते पोचते केलेत, त्यामुळे त्यांनी काही माणसं पाठवलेली नाहीयेत. दिनकर म्हणतो, मग जर त्यांनी माणसं पाठवली नाही तर ही माणसं कुणाची? आता कलाला पण प्रश्न पडतो की जर का ही माणसं त्या माणसाने पाठवलेली नाहीयेत मग ही कुणी पाठवलेत? आता या सगळ्यामध्ये अद्वैत मुळाशी जाणार असतो आणि मुळाशी असते ती म्हणजे सरोज. सरोजने माणसं पाठवलेत हे सत्य अद्वैत समोर आल्यावरती खूप मोठा स्फोट होणार आहे.